केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीच्या अनुदानातून जालना जिल्ह्याला वगळण्यात आल्याच्या निषेधार्थ स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने नुकसानग्रस्त पिकांच्या बांधांवर शासन निर्णयाची होळी करत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. 1 व 2 सप्टेंबर रोजी जिल्ह्यातील सर्वत्र महसूल मंडळांमध्ये मुसळधार अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. तसेच फळ पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. ज्यात डाळिंब, मोसंबी व द्राक्ष बागांचे मोठे नुकसान यात झालेले असताना शासनाच्या अनुदानापासून जिल्ह्यातील शेतकरी वंचित राहत आहेत. 4 ऑक्टोबर महसूल व वन विभागाच्या शासन निर्णयात 997 कोटी रुपयांची मदत अतिवृष्टी व पूरग्रस्त शेतकऱ्यांना देण्यात आली. मात्र यात जालना जिल्ह्याचा समावेश नसल्याने शेतकरी संताप व्यक्त करत आहेत. वडीगोद्री येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने नुकसानग्रस्त शेतपिकांच्या बांधावर या शासन निर्णयाची होळी करत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत हे आंदोलन करण्यात आले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे, सुनील गायकवाड, बप्पासाहेब काळे, अंकुश तारक, बाबासाहेब दखणे, नारायण डहाळे, प्रकाश सुरासे, मुकेश डुचे आदींची यावेळी उपस्थिती होती. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकरसह कयूम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
अतिवृष्टीच्या नुकसानीच्या अनुदानामधून जालना जिल्ह्याला वगळण्याचं काम या राज्य सरकारने केलेलं आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने अद्यापपर्यंत नुकसानीचा अहवालच विभागीय आयुक्त आणि सरकारला पोहोचला नसेल असं आम्हाला यातून वाटतंय. कारण की काल 4 ऑक्टोबर रोजी अतिवृष्टीच्या नुकसानीच्या अनुदानाची मदतीचा शासन निर्णय काल शासनाने जाहीर केला, त्यामध्ये जालना जिल्ह्याचा समावेश नाही. राज्यात सुमारे 1000 कोटीचं हे नुकसानीचं अनुदान मिळणार आहे, मात्र जालना जिल्ह्यात अतिवृष्टी होऊनही या जिल्ह्यातील शेतकरी या अनुदानापासून वगळण्यात आलेला आहे. त्यामुळं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज आम्ही सरकारचा आणि जिल्हा प्रशासन आणि आयुक्त कार्यालयाचा निषेध म्हणून या शासन निर्णयाचा होळीचा कार्यक्रम आज आम्ही केला.
अनुदानाची वाट पाहतो, अनुदानाचा एक रुपया नाही आणि GR सुद्धा नाही अशी माहिती मिळाली. नंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आज आंदोलन असं ठेवलं की जालना जिल्ह्याचं ते होळी केली आम्ही त्याची, त्या प्रशासनाने जे का अहवाल काढला त्याची होळी करून आम्ही निषेध नोंदवला. आणि ह्या सरकारला काही वाटायला पाहिजे थोडंफार, इतकी अतिवृष्टी झाली आणि एक रुपयाचं सुद्धा अनुदान नाही. हे झोपले घ्या, हे GR वर GR काढते दुसराच, त्याचे इलेक्शनचं पडलं त्याला, शासनाचं या सरकारचं शेतकऱ्याकडे अजिबात लक्ष नाही.
अतिवृष्टी झालेली, फार नुकसान झालेलं आहे सोयाबीनचं, परंतु शासनानं जालना जिल्हा वगळला, त्याकरता शासनानं याची दखल घ्यावी.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.